सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय सहा ओवी बासष्ट ते एकशे चार. श्रीराम श्रीराम श्रीराम. तरी जयाची या इंद्रियाची या घरा नाही विषयांची या धारा जो आत्मबोधाची या ओवरा पहुडला असे. जयाचे सुख दुःखाचे न्यांगे झगटले मानस चेवोने घे विषय पासीची आलियासे नरगे हे काय म्हणौनी. इंद्रिये कर्माच्या ठाई वाढी नली परी कही फळहेतूची चाड नाही अंतःकरणी. असतेनी देहे तुला जो चेतूची दिसे निदेला तोची योगारूढू भला ओळखे तू. तेथ अर्जुन म्हणे अनंता हे मज विस्मयो बहु ऐकता सांगे तयासी योग्यता कवणे दीजे. तव हासोनी श्रीकृष्ण म्हणे तुझे नवल नाहे बोलणे कवणासी काय दिजेल कवणे अद्वैती इये. पै व्यामोहाची शेजे बळिया विद्या निद्रित होईजे ते वेळी दुःस्वप्न हा भोगिजे जन्म मृत्यूचा. पाठी अवसात येचे ओ ते ते अवघेची होय वावो ऐसा उपजे नित्य सद्भावो तोही आपणयाची. म्हणूनी आपणची आपण पेया घातुकी जतू असे धनंजया चित्त देऊनी नाथिलिया देहाभिमाना. हा विचारुनी अहंकारू सांडिजे मग असतीच वस्तू होईजे तरी आपली स्वस्ती सहजे आपण केली. एरवी कोश कीटकाच्या परी तो आपण आपण वैरी जो आत्मबुद्धी शरीरी चारू स्थळी. कैसे प्राप्तीची वेळे निदैवांधळेपणाचे डोहळे की असते आपुले डोळे आपण झाकी. का कवणू एक भ्रमलेपणे मी तो नव्हे गा चोरलो म्हणे ऐसा नाथिला छंद अंतःकरणे घेऊनी ठाके. एरवी होय ते तोची आहे परी कायिकी जे बुद्धी तैशी नोहे देखा स्वप्नी जे निधाये की मरे साचे.
जैसी ते शुकाचेनि अंगभारे न हळिका भोविन्नली एरी मोहरे तेणे उडावे परी न पुरे मन शंका. वायाची मानपिळी अटुवे हिये आवळी टिटांटू नळी धरुनी ठाके. म्हणे बांधला मी फुडा ऐसिया भावनेचिया पडे खोडा की मोकळिया पायांचा चवडा गोवी अधिके. ऐसा काजेविण आतुडला तो सांगपा काय आणिके बांधला मग नोसंडी जरी नेला तोडुनी अर्धा. म्हणौनी आपणया आपणची रिपू जेणे वाढविला हा संकल्पू एर स्वयंबुद्धी म्हणे बापू जो नाथिले नेघे. तया स्वांत अंतकरण चित्ता सकळ कामोपशांता परमात्मा परवता दुरी नाही. जैसा किडाळाचा दोषु जाये परी पंधरे तेची होये तैसे जीवा ब्रह्मत्व आहे संकल्प लोपी. हा घटाकारू जैसा निमालिया तया अवकाशा न लगे मिळो जाणे आकाशा आना ठाया. तैसा देहाहंकारू नथिला हा समूळ जयाचा नाशिला तोची परमात्मा संचलाधीची आहे. आता शीतोष्णाची वाहणी तेथ सुखदुःखाची कडसणी इये न समाती काही बोलणी मानापमानाची. जे जिये वाटा सूर्यु जाये तेज ते तेजाचे विश्व होये तैसे तया पावे ते आहे तोची म्हणौनी. देखे मेघोनी सुटती धारा तिया न रुपती जैसिया सागरा तैशी शुभाशुभे योगीश्वरा नभती याने. जो हा विज्ञानात्मकु भावो तया विचारिता जाहला वावो मग लागला जव पाहो तव ज्ञान ते तोची. आता व्यापकू एकदेशी हे उहा पोहिजे ऐसी ते करावी ठेलिया पैसी दुजे न वीण. ऐसा शरीरीची परिकौतुके परब्रह्माचे नी पाडे तुके जेणे जिंतली एके इंद्रिये गा.
तो जितेंद्रियू सहजे तोची योगयुक्तू म्हणिजे. जेणे साने थोर नेणिजे कवणे काळी. देखे सोनियाचे निखळ मेरू येसणे ढिसाळ. आणि मातियेचे ढिखळ सरिसेची मानी. पाहता पृथ्वीचे मोल थोडे ऐसे अनर्घ्यरत्न चोखडे. देखे दगडाचे निपाडे निचाळू ऐसा. सुहृद आणि शत्रू का उदासू आणि मित्रू हा भावभेद विचित्रू कल्पू कैचा. तया बंधू कोण काह्याचा द्वेषिया कवणु तयाचा. मीची विश्व ऐसा जयाचा बोधू जाहला. मग तयाचिये दिठी अधमोत्तमसे किरीटी. काय परिसाचिये कसवटी वानिया कीजे. ते जैशी निर्वाण वर्णुची करी तैशी जयाची बुद्धी चराचरी होय साम्याची उदरी निरंतर. जे ते विश्वालंकाराचे विसुरे जरी जाहलिया नान्याकारे. तरी घडले कची भंगारे परब्रह्मे. ऐसे जाणणे जे बरवे ते फावले जया आघवे. म्हणोनी आहाच वाहाचे न झकवे येणे आकार चित्रे. धापे पटा माझी दृष्टी दिसे तंतूची सैंध्य सृष्टी. परितो एक वाचूनी गोठी दुजी नाही. ऐसेनी प्रतिती हे गवसे ऐसा अनुभव जया ते असे. तोची समबुद्धी हे अनारिसे नव्हे जाणे. जयाचे नाव तीर्थ रावो दर्शने प्रशस्तीसी ठावो. जयाचे निसंगे ब्रह्मभावो भ्रांतासी. जयाचे निबोले धर्मुजिये दिठी महासिद्धी ते विये. देखे स्वर्ग सुखादिये खेळू जयाचा. विपाये जरी आठवला चित्ता तरी दे आपुली योग्यता. हे असो तया ते प्रशंसिता लाभुआथी. श्रीराम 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 श्री.